नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सोयाबीन कोफ्त्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तुम्ही याला स्टार्टर म्हणून सुद्धा एखाद्या पार्टीसाठी सर्व करू शकतात. अतिशय कुरकुरीत हे कोफ्ते तयार होतात. त्याचबरोबर अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवली तर एका चपातीऐवजी 2 चपात्या खाल एवढी चविष्ट बनते आणि घरातील मंडळी तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग झटपट होणारी सोयाबीन कोफ्त्याची भाजी बघूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास पाणी घ्यायचं आहे. या पाण्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. उकळी आली की 1 कप यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकायचे आहे आणि 2 मिनिटांसाठी आपल्याला लो फ्लेमवर हे सोयाबीन चांगले उकळून घ्यायचे आहे. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आणि एका चाळणीमध्ये पूर्णपणे हे निथळून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करायचे आहे. तर हे आपण रूम टेम्परेचरवर गार करायला ठेवूयात. त्यासाठी आपण एक छोटासा असा मसाला बनवणार आहोत कोफ्त्यांसाठी, ज्याने या कोफ्त्यांची चव खूप छान लागते. तर चॉपरमध्ये मी इथे 5 ते 6 काजू घेतले आहे, 10 ते 12 मनुका, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मी हे चॉपरमध्ये बारीक करणार आहे. तुम्ही हे चाकूने सुद्धा सर्व बारीक कट करून घेऊ शकतात, पण चॉपरमध्ये बारीक करत असताना यातल्या मनुका बारीक होत नव्हत्या, तर मी त्या चाकूने बारीक कट करून यामध्ये ॲड केले आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर कोफ्त्यांसाठी लागणारा हा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण जे सोयाबीन पाण्यामध्ये टाकले होते, उकळवून घेतलेले आहे, त्यामधलं एक्स्ट्राचं पाणी सर्व हाताने चांगलं दाबून काढून टाकायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. असं छान सरभरीत हे मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. तर सर्व सोयाबीनचं मिश्रण आपलं रेडी आहे आणि कोफ्त्यांसाठी जो आपण काजू आणि मनुकांचा वाटण केलं आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला 1 चमचा रेड चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर पाव चमचा ओवा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ आणि कुठल्याही ब्रँडचा किचन किंग मसाला तुम्ही यामध्ये ॲड करू शकता किंवा किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला तुम्ही यामध्ये घातला तरीही चालेल. तर 1 ते 1.5 चमचा मी यामध्ये किचन किंग मसाला टाकला आहे आणि 2 मोठे चमचे मी यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे चना डाळीचं पीठ टाकलेलं आहे. जो पोह्यांसाठी आपण चमचा वापरतो ना, ते गच्च 2 चमचे भरून मी यामध्ये ॲड केलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जर यामध्ये पाण्याचा अंश जास्त राहून गेला सोयाबीनमध्ये तर पीठ तुम्हाला जास्त लागू शकतं. तर 2 चमचे मला या ठिकाणी पुरेसं झालं आहे. हे छान मळून घ्यायचं आहे. आता पीठ एकजीव झालं की याचे छोटे छोटे गोळे हातावर घ्यायचे आणि असे लांबट आकारामध्ये आपल्याला याचे कोफ्ते तयार करायचे आहे अशा प्रकारे.
पार्टीसाठी सुद्धा तुम्ही हे कोफ्ते तयार करून घेऊ शकतात, स्टार्टर म्हणून तुम्ही हे सर्व करू शकतात. तर इथे आपले हे सगळे कोफ्ते रेडी झाले आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर इथे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये एक एक करून सर्व कोफ्ते टाकून घ्यायचे आहे. एका वेळेस बसतील एवढे तेलामध्ये टाकायचे आणि डार्क गोल्डन रंगावर आपल्याला यांना तळून घ्यायचं आहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. मीडियम फ्लेमवर मी हे सर्व कोफ्ते तळून घेतलेले आहे. तर हे बघा, सर्व कोफ्ते आपले इथे तळून रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत दिसताय. आता आपण भाजी करूयात. तर एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं, 2 छोटे तमालपत्र मी यामध्ये ॲड केले आहे. त्यानंतर 2 हिरवे वेलदोडे पुढून ओपन करून टाकायचे. एक मीडियम आकाराचा कांदा आहे जो मी बारीक चॉपरवर करून घेतलेला आहे. कांदा चांगला परतवायचा. यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. कांदा आणि आलं लसणाची पेस्ट अगदी कच्चापणा जास्तोपर्यंत परतवायची आहे. आणि मग यामध्ये आपल्याला 2 टमॅटो होते ज्याची मी पेस्ट तयार करून घेतली आहे, ती यामध्ये ॲड केली आहे. आता हे सर्व पदार्थ, हा जो मसाला आपण तयार केला आहे हा अगदी चांगला शिजवून घ्यायचा आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. तर टमॅटो लवकर शिजावा म्हणून मी पाव चमचा मीठ टाकलं आहे. याला छान परतवून घ्यायचं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. जर कांदा टमॅटो यामधला कच्चा राहून गेला तर भाजीला तशी फारशी छान चव लागत नाही, त्यामुळे ही महत्त्वाची स्टेप आहे. यावर झाकण ठेवून मी चांगलं हे शिजवून घेतलेलं आहे अगदी तेल सुटेपर्यंत. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 चमचा धना पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर टाकले आहे. तुम्ही रेग्युलर तिखटही वापरू शकतात. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला टाकायचा आहे. मसाले टाकले की एखाद्या मिनिटासाठी चांगले परतवून घ्यायचे. यामध्ये मी अर्धा कप फ्रोझन मटार टाकले आहे. मटार टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही फ्रेश मटार वापरत असाल तर सुरुवातीला जेव्हा आपण कांदा टमॅटो शिजवतो तेव्हाच हे मटार फ्रेश टाकले तरीही चालतं, पण इथे मी फ्रोझन वापरले त्यामुळे मी हे शेवटी टाकलेले आहे. काही सेकंद छान परतवून वाफ काढून घ्यायची आणि 2 मोठे चमचे आता आपल्याला यामध्ये फ्रेश साय टाकून घ्यायची आहे. तर रेग्युलर दुधावरची 2 मोठे चमचे मी साय टाकली आहे. साय टाकली की एखाद्या मिनिटासाठी परतवायचं आणि साधारण 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे. तर कोफ्त्याच्या भाजीला थोडं पाणी जास्त ठेवायचं, कारण कोफ्ते टाकल्यानंतर ते सर्व पाणी शोषून घेतात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकताय, मी तुम्हाला एक कोफ्ता इथे तोडून दाखवते किती कुरकुरीत तयार झाले आहे. तुम्हाला नुसते हे कोफ्ते खायचे असतील तर वेळेवर तळायचे आणि लगेचच खायला द्यायचे. याला एक उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे आणि तयार करून घेतलेले कोफ्ते टाकून घ्यायचे आहे आणि 2 मिनिटासाठी छान उकळवून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सोयाबीन कोफ्ते करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.